नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News 24 या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. वणी विधानसभा क्षेत्रातील धडाडीचे नेते, समाजकारणी, कामगार नेते संजय खाडे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. सकाळी संजय खाडे हे श्री रंगनाथ स्वामी मंदिरात दर्शनासाठी जात असताना सकाळी 8 वाजता देशी कट्टा येथे देशी कट्ट्याच्या सदस्यांनी संजय खाडे यांचा वाढदिवसानिमित्त सत्कार केला व पेढा भरवून वाढदिवस साजरा केला. यावेळी देशी कट्टाचे सर्व सदस्य उपस्थित होते.
बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये हमारी आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
ये धनु ये. ना अडून ये ना.
आज याचा भरपूर
यानंतर सकाळी 11 वाजता शेतकरी मंदिर वसंत जिनिंग हॉल येथे भव्य रक्तदान शिबिर व महिला उद्योजिका शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या उद्घाटनाला माजी आमदार विश्वास नांदेकर, विजय मुकेवार, नरेंद्र ठाकरे यासह मोठ्या प्रमाणात मान्यवर उपस्थित होते. या रक्तदान शिबिरात 76 रक्तदात्यांनी रक्तदान केले. शिवकृपा बहुउद्देशीय संस्था उकनीच्या वतीने व संजय खाडे फाउंडेशनच्या वतीने या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. या शिबिराचे उद्घाटन सन्माननीय विजयभाऊ मुकेवार आणि अध्यक्ष सन्माननीय विश्वासभाऊ नांदेकर, माजी आमदार यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संजय खाडे फाउंडेशन द्वारा आयोजित या रक्तदान शिबिरामध्ये आलेल्या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा रक्तदान शिबिरा सोहळा या ठिकाणी सुरू झालेला आहे. त्याचं रितसर उद्घाटन या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय विश्वासभाऊ नांदेकर आणि या कार्यक्रमात रक्तदान शिबिराच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यामुळे या शिबिरासाठी आपण उपस्थित आहात. आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
संचालक आणि समस्त कर्मचारी यांच्या वतीने आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत होत आहे. मी या रक्तदान शिबिराच्या उद्घाटन सोहळ्यानंतर मुख्य कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात होईल. सोबतच या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय विश्वासभाऊ नांदेकर, माजी आमदार वणी, हे सुद्धा या दीप प्रज्वलनाच्या कार्यक्रमामध्ये सामील होत आहेत. सोबतच सन्माननीय नरेंद्रजी ठाकरे साहेब, सन्माननीय जयसिंगजी गोरकार साहेब, निलिमाताई काळे, आजच्या या कार्यक्रमाची रीतसर अशी सुरुवात या ठिकाणी होत आहे. अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारा हा दिवा आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये कार्याचा प्रवास सुरू झालेला आहे. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार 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 दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Mamaji, happy birthday to you.
Sanjayji Khade हे मागील 25 वर्षापासून नोकरीच्या निमित्तानं वणीमध्ये आले आणि त्यानंतर सामाजिक कार्यामध्ये ते सक्रिय झाले. एक ध्येयवेडे व्यक्तिमत्व म्हणून सन्माननीय संजयजी खाडे साहेबांकडे पाहिलं जातं. सन्माननीय संजय खाडे साहेब यांचा जन्म एका सामान्य
वसंत जिनिंग सभागृहात समाजसेवी व कामगार नेते संजय खाडे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. यावेळी अनेकांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. याच कार्यक्रमात आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबियांना संजय खाडे यांचे वाढदिवसानिमित्त बी बियाणे वाटप करण्यात आले.
सन्माननीय ताई सुनील उनमाले या मंचावर येतील. त्यांना सुद्धा मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी त्यांनी मंचावर यावं. सोनालीताई स्वप्नील गारगाटे या सुद्धा मंचावर येतील अशी विनंती. या सगळ्यांनी
सर बॅग.
प्रदान करावं हा उद्देश त्यांचा राहिलेला आहे. आणि त्याचाच हा एक भाग म्हणजे आज सर्व महिलांना या ठिकाणी बियाणे किट देण्यात येत आहे. या ठिकाणी सन्माननीय खाडे साहेबांना शुभेच्छा.
यानंतर बचत गटातील महिलांसाठी महिला उद्योजिका प्रशिक्षण शिबिर घेण्यात आले. या शिबिराला मोठ्या प्रमाणात महिला उपस्थित होत्या. अशा विविध सामाजिक उपक्रमांनी समाजकारणी कामगार नेते संजय खाडे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला.